G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. बारामतीमध्ये एका शेतकऱ्याचा जड वाहतूक करणाऱ्या हायवा टिप्परच्या चाकाखाली जाऊन जीव गेलाय. यावेळी संतप्त बारामतीकरांनी रास्ता रोको आंदोलन करून पोलीस प्रशासनाकडून वाहतूक बंद केल्याचं लेखी पत्र घेतलं आणि मगच रस्ता मोकळा करून दिला. यावेळी बारामतीचे नागरिक म्हणाले की हे आर टी ओ आणि पोलीस प्रशासनाच्या हप्तेखोरीमुळे आणि गलथान कारभारामुळे या गरीब शेतकऱ्याचा जीव गेला असून पुढेही अजून किती जीव जाण्याची निर्दयी आर टी ओची इच्छा आहे. याला पूर्णतः पोलीस प्रशासन आणि आर टी ओ जबाबदार आहेत. पुढे बोलताना ते म्हणाले की आर टी ओचे एजंट आम्हाला सापडले की आम्ही त्यांना कपडे काढून मारू. पहा संतप्त बारामतीकर काय म्हणाले ते.
सर, काय नेमकी मागणी आहे? काय नेमकं काय घटना घडलेली आणि काय मागणी आहे?
प्रशासनाने काय दिलंय ते पण व्यवस्थित.
हां.
या ठिकाणी अ, बारामतीच्या ढवण पाटील चौकामध्ये अ, एक गरीब शेतकरी सायकलीवर जात असताना भरधाव वेगाने आलेल्या डंपर टिपरनी त्याच्यावरचा जो ड्रायव्हर एवढा पिलेला दारू आहे, दारू पिलेल्या ड्रायव्हरनी त्याला चाकाखाली घेऊन आज त्या बारामतीकराचा जीव घेतलेला आहे या ठिकाणी. आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वसामान्य बारामतीकरांनी रस्ता रोको केला होता की जोपर्यंत तुम्ही ही बा जी चालू केलेली मा वाहतूक आहे टिपर आणि डंपरची ही बंद करत नाही तोपर्यंत इथनं उठणार नाही. तर बारामती पोलीस प्रशासनाने लिखित पत्र दिलेलं आहे की त्यांच्यावरती बंदी घातलेली आहे. तर आता आम्ही जे या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकराचा जो दुःखद घटना घडलेली आहे त्या हॉस्पिटलकडं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये डेड बॉडी आहे, तर आता तिकडं चाललो आहे. तिथं जर त्यांची व्यवस्था नाही केली त्या प्रा कुटुंबाची, प्रशासनाची जबाबदारी आहे. जसा हप्ता घेता ना तसं आता त्या माणसाची व्यवस्था करायची, नाही तर प्रशासनातले जे अधिकारी आहे, आर टी ओवाले जे पैसे गोळा करते एजंट आहे, तुम्हाला मला गावल तिथं आम्ही बारामतीकर भोंगळं करून मारू.
प्रशासनाने तो हा तेवीस मिनिटं जिवंत होता, तर परत नाही पण ओरडत. गाड्या बी सुखरूप पोहोचवल्या. तसं आता ह्या माणसाचं पण व्यवस्था केली पाहिजे,
हा नाही, हा जसा जसा प्रशासनाने त्या ड्रायव्हरला आणि गाड्यांना सुखरूप पोहोचवलं तसं आता ज्या ज्या घरात घरातला जीव गेलेला आहे त्यांची बी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे.
केली पाहिजे.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, बारामती.